नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. पेन्शनधारकासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण पेन्शन नियमाविषयक सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पेन्शनधारक यांना त्यांच्या मृत्यूपर्यंत पेन्शन दिली जाते, तर पेन्शनधारकाची पेन्शन काढली नाही तर त्यांना पेन्शनपासून वंचित राहावे लागते. याबाबत पेन्शन नियमावलीमध्ये काही विशेष बाबी नमूद आहे. इतके दिवस पेन्शन न काढल्यास पेन्शनधारक मृत घोषित करून पेन्शन होते बंद. तर पेन्शनधारकांनी सतत पेन्शन न काढल्यास त्यांना मृत घोषित केले जाते व पेन्शन बंद केले जाते किंवा बरेच दिवसापासून पेन्शन न काढल्यास त्यांना पुन्हा पेन्शन सुरू करण्यासाठी नव्याने प्रोसेस करावी लागते, जी की त्रासदायक ठरू शकते. जर पेन्शनधारकांनी सतत सहा महिने अथवा त्यापेक्षा अधिक काळाची पेन्शन न काढली असेल तर त्यांना मृत घोषित करण्यात येते व पेन्शन थांबवली जाते. त्यामुळे होणाऱ्या फसवणुकीपासून सावधता बाळगली जाते. दरवर्षी पेन्शनधारकांना माहे नोव्हेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागतो. सदर प्रमाणपत्र सादर न केल्यास पेन्शन थांबवली जाते. तर अशा प्रकारे पेन्शनधारकासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेटसाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.